हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी Dict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द. Tip. टीपचा मराठीत अर्थ निमुळते टोक, वस्तूच्या टोकावर बसवलेले टोपण, शेंडा, अग्र, पूर्वसूचना, शिखर, काही कामाकरता दिलेली बक्षिशी, हलकीशी चापट, धक्का, फटका, सूचना, सल्ला, कलंडणे, कलंडवणे किंवा ज्याबद्दल गुप्त माहिती देणे होत आहे. टीपला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, That stick has a metal tip. दुसरा वाक्य आहे, The waiter received a handsome tip. तिसरा वाक्य आहे, It's on the tip of my tongue. चौथा वाक्य आहे, She tipped the desk and the books fell off. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.